स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी गांजा अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या इसमास 1.5 किलो गांजासह 1,72,000च्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने गांजा अंमली पदार्थाची तस्करी करताना एका इसमाला 1,50,000 रुपये किमतीचे मुद्देमालासह ताब्यात घेतले. कोतोली तालुका पन्हाळा येथे फनासकीच्या ओढ्याजवळ एक इसम गांजा या अंमली पदार्थाची विक्री करत आहे अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्या अनुषंगाने कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी छापा कारवाई कामी सूचना दिल्या. त्यानुसार पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी कोतोली तालुका पन्हाळा गावचे हद्दीत फनासकीच्या ओढ्याजवळ सापळा लावून एक झेप एक FZ मोटरसायकलवरून गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या इसमास पकडून त्यास नाव पत्ता विचारल्यास त्याने त्याचे नाव सुमित शंकर सातपुते, वय वर्ष 26, राहणार कोतोली, तालुका पन्हाळा असे सांगितले आणि त्यास ताब्यात घेऊन अंगझडती घेतली. त्याच्या कब्जातील पिशवीत 1 किलो 410 ग्रॅम गांजा, अंमली पदार्थ आणि इतर साहित्य असे एकूण 1,72,000 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळून आला आणि त्यास ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पन्हाळा पोलीस ठाण्यात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Kolhapur.